उदया महाविकास आघाडी ईव्हीएम विरोधात आंदोलन करणार आहे. तसेच शरद पवार, राहुल गांधी मारकडवाडीतील ग्रामस्थांशी संवाद साधणार आहे. त्याच धर्तीवर राज्यभरात ईव्हीएम मशीनाच्या विरोधात ही मोहीम सुरू करण्यात यावी. त्यासाठी कल्याणमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांनी भला मोठा बॅनर लावून त्यावर लोकशाहीचा विजय असो, I love मारकडवाडी असे लिहिले आहे. त्यांचा हा बॅनर परिसरातील सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा आणि चर्चेचा विषय ठरला आहे.
जय महाराष्ट्र. लोकशाहीचा विजय असो. मारकडवाडी या ठिकाणी लोकांनी झालेल्या निवडणुकीमधील जे काही रिझल्ट आहे त्याच्या बाबतीत नाराजी व्यक्त करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचं ठरवलं. खरोखर हे स्पृहणीय आणि कौतुकास्पद बाब आहे. आणि एवढ्याशा लहानशा या खेडेगावात, सोलापूर शहराच्या जवळील या खेडेगावामध्ये लोकांनी हा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे निर्णयापर्यंत जाण्यासाठी तयारी केली. परंतु या सरकारनी सरकार कुठल्याही प्रकारे स्थापित झालेलं नसताना अगदी डायर पद्धतीने त्यांचं सर्व हे करायला नको होतं, कारण हा लोकशाही मार्गाने घेतलेला निर्णय होता आणि तो काय त्याला बाधक सरकारला नव्हता. हा अत्यंत लोकांसाठी लोकांनी केलेला उपक्रम असताना हा अशा प्रकारे करण्याचं कारण नव्हतं. परंतु मी त्या लोकांचं कौतुक करतो की त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन, आणि ही तो एक झाकी है, अभी तक महाराष्ट्र बाकी है. आणि बघूया आपण काय काय होतं ते. एक तो त्यांनी जो दिलेला आहे तो एक मार्ग जर सर्वांनी लहान सहान गावामध्ये, कारण शहरामध्ये मला वाटत नाही होतील की नाही, तरी पण शहरात देखील करायला हरकत नाही. परंतु हे सरकार इतक्या निर्दयपणे वागेल याची कल्पना नव्हती, परंतु त्याप्रमाणे वागलेलं आहे आणि असंच वागणार असतील तर याच्यापुढे तो काय गृहकलह होईल, याला संपूर्ण सरकार जबाबदार असेल. जय हिंद, जय भारत. बस.